नमस्कार, मी विनायक कुलकर्णी. VSK पर्यटन असं माझं यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलवर मी माझे बरेचसे मित्र आहेत, त्यांना मी माझे व्हिडिओ पाठवत असतो. मला पर्यटनाची खूप आवड आहे आणि माझ्या बरोबरचे समवयस्क रिटायर झालेले मित्र तसेच इतर ज्येष्ठ नागरिक यांना सोबत घेऊन मी बऱ्याचशा सहली आत्तापर्यंत केलेल्या आहेत. संपूर्ण जगामध्ये देखील मी फिरलेलो आहे. तसेच माझा मुलगा सिंगापूरला असल्यामुळे मी सिंगापूरला सुद्धा नेहमी जात असतो आणि मी अशा ज्येष्ठ नागरिकांना घेऊन संपूर्ण देशभर भरपूर भरपूर प्रकारचे पर्यटन केलेलं आहे. त्यामध्ये काशी आहे, रामेश्वर आहे, कन्याकुमारी आहे, काश्मीर आहे. तर खास या पर्यटनावर मी केलेली जी कविता आहे ती मी आपल्याला ऐकवत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे कधी कोल्हापूर तर कधी सिंगापूर. सहज पहुडलो होतो पलंगावर, सहज पहुडलो होतो पलंगावर, विचार होते मनी वारंवार, विचार होते मनी वारंवार. आज कोल्हापूर तर उद्या सिंगापूर, कधी शिंगणापूर तर कधी पंढरपूर. कुठे फिरशी तू भारतभर, कधी काशी तर कधी रामेश्वर. परदेशीही करशी वारी, कधी अमेरिका कधी सिंगापुरी. कोण म्हणते का फिर तू भिरभिर, कोण म्हणते का तुला तू फिर भिरभर, पण मन म्हणते तू फिर जा जगभर, मन म्हणते तू फिर जा जगभर. देव देतो तुला शक्ती, तू कर सर्वासाठी भक्ती. देव देतो तुला शक्ती, तू कर सर्वासाठी भक्ती. कधी तरुण तरुणी तर कधी आया बहिणी असती बरोबर, समवयस्कही असती सारी, कधी काकी तर कधी मामी, कधी दादा तर कधी नाना, दाखव त्यांना जग तू आता. सर्वांना तू हवा हवासा, म्हणून देती तुला दिलासा. मित्र सोयरे तुला म्हणतील, आमच्यासाठी कधी वेळ देशील. मुलांची नातवंडांचीही येते आठवण, मन म्हणते तू जा सत्वर. मुलांना वेळ दे थोडा तरी, आहेतच सगळे तुझे जगभरी. मी म्हणतो आपोआप हे थांबेल, जेव्हा अंगाती बळ संपेल. धन्यवाद. विनायक कुलकर्णी. आपल्याला ही कविता आवडली असेल तर आपण हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि इतरांनाही शेअर करावा. तसेच आमचे VSK पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करावे आणि आमच्याप्रमाणे आपणही जगभर पर्यटन करावे. धन्यवाद.